नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज बुधवार 12 जून 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजचे हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये मान्सूनचा पावसाला सुरुवात झालेली आहे आणि महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये जोरदार असा पाऊस पडत आहे. त्यामध्ये आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. सांगली जिल्ह्यातील विटा, जत, मायणी या भागामध्ये, इस्लामपूर, तासगाव जोरदार पाऊस आज पडत आहे. त्यासोबत जर का आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की कोकण किनारपट्टीमधील आपल्याला सुद्धा जोरदार पाऊस पडत आहे. त्यासोबतच सातारा जिल्ह्यामध्ये वडूज, सातारा जिल्ह्यातील वडूज, कराड, पाटण, वाई, प्रतापगड या भागामध्ये सुद्धा आज आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. त्याबरोबर पुणे जिल्ह्यातील बारामती, दौंड, इंदापूर, सासवड या भागामध्ये सुद्धा वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता आज या भागामध्ये आपल्याला दिसत आहे. पुणे जिल्ह्यातील बहुतांश भागामध्ये आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. त्यालगत असलेल्या अहिल्यानगरमध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, राळेगण या भागामध्ये आपल्याला आज जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस या भागामध्ये आज आपल्याला पडताना दिसत आहे. अहमदनगर जिल्ह्यातील आपण पाहायला गेलो तर बहुतांश भागामध्ये आज पाऊस पडत आहे जोरदार. त्यासोबतच आपण पाहायला गेलो तर उत्तर महाराष्ट्रातील नाशिकमधील इगतपुरी, निफाड, मनमाड या या भागामध्ये, सोबतच येवला या भागामध्ये आपल्याला आज जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस पडताना सुद्धा या भागामध्ये दिसत आहे. काही ठिकाणी जोरदार अशी गारपिटीची सुद्धा शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. त्याबरोबरच उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार या भागामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. त्याबरोबरच आपण जर का पाहायला गेलो तर छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये आज वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटासह पाऊस या भागामध्ये आपल्याला पडताना दिसत आहे. छत्रपती संभाजीनगर व जालना जिल्ह्यामध्ये जोरदार असा पाऊस आज पडत आहे. त्याबरोबरच खाली लागून असलेल्या बीड जिल्ह्यातील गेवराई, माजलगाव, कैज, परळी या भागामध्ये सुद्धा आपण जर पाहत असाल तर जोरदार पाऊस या भागामध्ये सुद्धा आज पडत आहे. काही ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा होण्याची शक्यता आज या भागामध्ये आहे. बीड जिल्ह्याला जोरदार असा पाऊस आज पडताना दिसत आहे. त्यासोबतच परभणी, हिंगोली, वाशिम या जिल्ह्याला सुद्धा जोरदार फटका आज पावसाचा बसत आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा आज जोरदार पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. येथे सुद्धा विजेच्या कडकडाटासह आज जोरदार असा पाऊस हा पडणार आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडू शकतो, तर काही ठिकाणी गारपिटीची सुद्धा शक्यता या भागामध्ये हवामान विभागाने वर्तवलेली आहे. खालोलगन असलेला लगेच लातूर जिल्ह्यामध्ये औसा, निलंगा, उदगीर या भागामध्ये सुद्धा वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस पडताना आज आपल्याला दिसत आहे. लातूर जिल्ह्याला लागूनच असलेल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा आज हवामानाने रेड अलर्ट दिलेला आहे. या भागामधील तुळजापूर, वैराग जोरदार पाऊस या ठिकाणी बार्शीमध्ये पडत आहे. त्याबरोबर सोलापूर जिल्ह्याला सुद्धा हवामान विभागाने आज रेड अलर्ट दिलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला, पंढरपूर, मोहोळ, अक्कलकोट, उमरगा या भागामध्ये जोरदार असा पाऊस पडत आहे. अतिस्वरूपाचा हा पाऊस असणार आहे. या अतिवृष्टीची सुद्धा काही भागामध्ये हवामान विभागाने इशारा दिलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातील बहुतांश भागामध्ये आज सरासरीपेक्षा जास्त पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. मित्रांनो, जर का आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की सोलापूर जिल्ह्यातील अकलूज, माळशिरस या भागामध्ये, पंढरपूर इकडे सुद्धा जोरदार पाऊस पडत आहे. आज आपण जर का पाहायला गेलो तर महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यामध्ये जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. मान्सूनचा पूर्ण राज्यामध्ये जवळपास समावेश झालेला आपल्याला दिसत आहे मान्सून. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.